आज आरटी सारखी संस्था या ठिकाणी तयार झाली. खरं म्हणजे आपल्या कल्पना आहे की जो काही क्रांतिगुरु लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग तयार झाला होता, 2003 साली तयार झाला होता आणि त्याच्यानंतर अनेक वर्ष तो धूळखात पडला होता. ज्यावेळेस मी मुख्यमंत्री झालो त्यावेळेस माझ्या हे लक्षात आलं, फायलींच्या ढिगाऱ्यामध्ये धूळखात या अहवालाची फाईल देखील सापडली. आणि मग दुर्दैवाने माझ्या लक्षात आलं की कशा प्रकारे या आयोगाला धूळखात ठेवण्यात आलाय. आणि मग आपण तो आयोग बाहेर काढला, त्याच्या शिफारशींच्या अंमलबजावणीच्या संदर्भात बैठका घेतल्या, त्या संदर्भातले अनेक निर्णय आपण त्या ठिकाणी घेतले. दुर्दैवाने आपल्याला कल्पना आहे की मध्ये 2.5 वर्ष जरा आपण बाहेर होतो आणि त्यामुळे ते घेतलेले निर्णय हे कुठे कुठे अडकले आपल्याला माहिती आहे. पण मला अतिशय आनंद आहे, पुन्हा एकदा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात सरकार आलं, आम्ही अजितदादा सगळे एकत्रित आलो आणि या सगळ्या निर्णयांची अंमलबजावणी ही त्या ठिकाणी निश्चितपणे सुरू झाली. आणि आज याच निर्णयांपैकी एक निर्णय आरटीचा, जो माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी निश्चितपणे त्याची अंमलबजावणी होते, ही देखील आपल्या सगळ्यांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे.